संत रोहिदास संस्थेच्या वतीने पत्रकारांचा सत्कार. तळागाळातील पत्रकार हे सर्वसामान्यांच्या जीवन प्रश्नावर विचार मांडणारे असतात, सामाजिक कार्यकर्ते गोपाळ सूर्यवंशी यांचे प्रतिपादन. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. मी आहे मारुती गुंडीले नळगीरकर. सीमावर्ती भागातील भालकी तालुक्यातील आळवाई येथील संत रोहिदास संस्थेतर्फे गोपाळ सूर्यवंशी यांनी दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी सीमावर्ती भागात कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार केले आहेत. यावेळी सर्वप्रथम संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सायगाव सर्कलचे काँग्रेस अध्यक्ष शरद गंदगे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून सोसायटी सदस्य सुभाष लांडगे, हरिभक्त पारायण माधव महाराज बोरोळे, अकबर पटेल, गुणवंतप्पा गंदगे, गुंडप्पा गंदगे, जनार्दन बिरादार, माधवराव शिंदे, श्रीमंत गायकवाड, दिलीप रामचिरे, संतोष गंदगे, शिवपुत्र गंदगे, लक्ष्मण बिरादार, दत्ता भांडशिंगे, प्रदीप गंदगे, शिवदास सूर्यवंशी, निवास सूर्यवंशी, पंढरी सूर्यवंशी आदी उपस्थित होते. सीमावर्ती भागात कार्य करणाऱ्या पत्रकारांचा संत रोहिदास महाराज यांचे संबंधीची माहिती पुस्तका भेट देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक रेवण मळभगे, सतीश बिरादार, बालाजी कौठाळे, हसन मोमीन, विद्यासागर पाटील, आनंद अंकुलगे, लक्ष्मण रणदिवे, गिरीधर गायकवाड, मनोज पाटील, निहाज मुर्शद, शादुल बौडीवाले, ज्ञानेश्वर कांबळे, अक्रम शेख, अजित सौदागर, मुकेश कांबळे, समीर मोमीन, अहमद पठाण, इस्माईल शेख, दत्तात्रय सामने, दत्तात्रय स्वामी आदीसह पत्रकार व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक गोपाळ सूर्यवंशी यांनी केले, तर सूत्रसंचालनही त्यांनीच केले आहे.
कारण सामाजिक काम करताना आमचे आत्ताच आमचे ज्येष्ठ पत्रकार रेवंत सरांनी, आमचे तालुका प्रतिनिधी तर आहेतच आहेत, परंतु संघटनेचे आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत. म्हणजे जवळपास काम करताना आम्हाला त्यांनी व्यवस्थित काम करून घेतात. तालुक्यामध्ये जरी चुकलं तरी सांगतात, परंतु आत्ता सरांनी म्हणले, खरंच त्यांचं मला कौतुक करावं वाटलं. आमचं पत्रकारांचं ह्या गोष्टीसाठी करावं लागलं, कारण आम्हाला जाहिराती मिळत नाहीत. आता सरांनी उल्लेख केला की बाबा, समाज काम करताना काहीतरी त्याला आमचं पेपर कसं चालावं, आम्ही तालुका प्रतिनिधी आहोत, परंतु जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या संपादकाला आम्ही काय द्यावं हा प्रश्न आमचाही कधी कधी पडत असतं. परंतु असू द्या, याचा विषय झाला. परंतु एक आज मला वाटलं की खरंच आळवाई गावामध्ये मी जुना आहो, परंतु आज मी नवीन आहो, कारण तुम्ही आम्हाला सन्मान या ठिकाणी केला, त्याबद्दल तुमचं मी मनापासून धन्यवाद मानतो. कारण आम्ही काम करताना सर्व महामानवाला घेऊन काम करतोय, हे पहिल्यांदा आहे मी सांगतो तुम्हाला.
कारण आज आम्ही या चळवळीमध्ये उभा टाकण्याचं काम एवढंच आहे की आम्हाला रविदास असेल, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला चलविण्याचा अधिकार, आम्हाला बोलण्याचा अधिकार ह्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून आम्ही हे करण्याचं काम एवढंच आहे. मला पत्रकारितामध्ये आणण्याचं काम आमचे गिरधर साहेबांनी केलेले. बरेच आम्ही तालुक्यामध्ये अनेक प्रश्नावर आम्ही ज्या ज्या प्रश्नावर आम्ही काम करतोय त्या त्या प्रश्नावर उठवून धरणारे आम्ही सर्व पत्रकार बांधव इथे उपस्थित आहे. कोणाला न भिणारी आमची ताकद म्हणजे आमची लोकशाही आहे. म्हणून आम्हाला वाटतं की आम्हाला काही भीती वाटत नाही साहेब. आणि तुमच्या भागामधले आम्हीच नवीन नाहीये, कारण आम्ही जुने कार्यकर्ते आहोत. परंतु आज आम्हाला तुम्ही तुमच्या माध्यमातून आज दर्पण दिनानिमित्त आम्हाला तुम्ही आज ह्याच ठिकाणी आम्हाला एक शब्द दिलात, कारण आमचा सन्मान या ठिकाणी करून एक पत्रकार का आहे दाखवण्यासाठी कर्नाटकमध्ये आम्हाला तुम्ही बोलवलात, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद मानतो. इथंच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लव.
चा सत्कारानिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमाचे आयोजक गोपाळजी बाबूराव बिरादार सूर्यवंशी आणि त्यांचे सहकारी आणि इथे जमलेल्या सर्व पत्रकार बांधव, आज मला म्हणजे काल दत्तास्वामींनी फोन केला की हा कार्यक्रम केलेला आहे आणि आपण यायलाच पाहिजे म्हणले, तरी पण मी ग्रुपवर मेसेज टाकलो. जवळपास जेवढे जमले तेवढे पत्रकार आलेले आहेत आणि या कार्यक्रमातून खरंच तुमच्याकडून प्रेरणा मला मिळणारच आहे. आमचा सत्कार करून आमच्या पाठीवर जे हात दिलात ते नेहमीच आमच्याकरिता प्रेरणादायी ठरेल. बरेच प्रश्न असतात की कर्नाटकच्या लोकांना महाराष्ट्र शासनामधून किंवा त्या महाराष्ट्र प्रदेशातून काही अडीअडचणी असतात, त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी बरेच मी लोकमत, पुढारी आणि पुण्यनगरीमध्ये ते वाचा फोडण्यासाठी बरेच मी बातम्या दिलेले होते आणि त्याला वाचा फोडलेले आहेत. आता त्यामध्ये म्हटलं तर मी काळसाब दुगाव या ठिकाणी मानकेश्वर येथे झालेला हा डॅम कम ब्रिज त्याची बातमी जवळपास मी 2-3 वेळेस लावली आणि ते प्रश्न निकाली निघत आहे.
पत्रकारांचं स्वागत करावं लागतं, कारण इथली माहिती महाराष्ट्राची बी पत्रकार लोक देतात आणि इथली माहिती कर्नाटकाची बी देतात. म्हणजे हे संगमच आहे मोठी. आणि हे खरंच आळवई गावामध्ये महाराष्ट्रातील सर्व पत्रकार ह्या ठिकाणी आलेत. मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, कारण मी एका छोट्याशा शब्दाला मान देऊन एवढी पत्रकार येतात असं माझ्या लक्षात बी नव्हतं, पण खरंच खरंच आनंद वाटला. कारण अशा छोट्याशा कार्यकर्त्याचं एका शब्दाला बोलल्यानंतर तुम्ही आलात म्हणजे कुठेतरी या कार्यकर्त्याचं कार्य पाहून की मी एक चांगलं कार्य करत असाल या उद्देशाने तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. खरोखरच या दर्पण दिनानिमित्त आज ह्या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. रेवाना मळभांगे यांचं सुद्धा आमच्या गावातर्फे त्यांचं मनापासून हार्दिक करतो.
पुढे वा जरा, पुढे वा जरा. थोडं पुढे वा.
त्याच्यानंतर हसन मोमीन, विद्यासागर पाटील, ज्ञानेश्वर कांबळे, अक्रम शेख, माजिद सौदागर, मुकेश कांबळे, सगीर मोमीन, अहमद पठाण, इस्माईल शेख, दत्ता साबणे, दत्ता स्वामी, त्याच्यानंतर आनंद अकमुंगे अमुलगे, त्याच्यानंतर कवठाळे सर आणि लक्ष्मण रणदीप, गिरीधर गायकवाड, मोमीन पाटील, निहान मुर्शद, त्याच्यानंतर बोडीवाले, सतीश बिरादार, एवढे पत्रकार खरोखरच या ठिकाणी आलेत. मी त्यांचं सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, कारण हे पत्रकारांचं स्वागत करायचं म्हणजे काय, यांना काही गव्हर्नमेंट अनुदान नसतंय, यांना फक्त एक सेवा करणारे व्यक्ती असतात. समाजामधील सर्वांचे काही अन्याय अत्याचार झालेले असेल तर त्याला उघडकीस करण्याचं काम हे पत्रकारांचं आहे.
देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.